नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ तसेच इतर ठिकाणी खूप मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मग आता हे पावसाने नुकसान झाल्यास विमा कंपनीकडे कशी तक्रार करावी, मग ऑनलाईन तक्रारीची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, विमा कंपनीला पिकाचे नुकसान झाले आहे तर लगेच आपल्याला क्लेम करावा लागणार आहे आणि खालीलप्रमाणे स्टेप आपल्याला फॉलो करावा लागणार आहे, म्हणजे आपली तक्रार ही लगेच होणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यात सध्या बेफाम पाऊस झाल्याचे नागरिकांची दानादान उडाली आहे. विदर्भासह मराठवाड्यात पावसाने हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील विमा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील विमाधारक शेतकऱ्यांचं सततच्या पावसामुळे शेतात पाणी शिरल्याने नुकसान झालं आहे. तर बहात्तर तासाच्या आत आपल्याला कळवणे बंधनकारक आहे. यासाठी काय करायचं आहे तर विमा कंपनीला कशी करायची तक्रार, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, मग शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास बहात्तर तासाच्या आत नुकसान झाल्याचे विमा कंपनीला सांगणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला ऑनलाईन तक्रार करावी लागणार आहे. तर मग ती तक्रार आपण खालील प्रकारे करावी. मग या स्टेप वापरून आपल्याला ही तक्रार करता येईल. यासाठी तुम्ही मुळात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नोंदणीकृत आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पीक विम्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. मग आपण प्ले स्टोअरवर जाऊन crop insurance ॲप डाउनलोड करायचे आहे. मग crop insurance ॲप डाउनलोड केल्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट हा पर्याय निवडायचा आहे. यात पीक नुकसान हा पर्याय आपल्याला निवडावा लागणार आहे. मग यात पीक नुकसानाची पूर्वसूचना या पर्यायावर आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, हा ओ टी पी टाका. पुढील टप्प्यात हंगाम खरीप वर्ष दोन हजार चोवीस योजना आणि राज्य निवडायचे आहे. नोंदणीचा स्रोत सी एस सी निवडा. यात पावतीचा क्रमांक म्हणजेच पॉलिसी क्रमांक टाका, म्हणजे तुम्ही जी पीक विम्यासाठी पावती मिळालेली आहे तुम्हाला त्यातील तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या गट क्रमांकामधील पिकाची तक्रार तुम्हाला करायची असेल किंवा स्वतंत्र तक्रार करायची असेल तर तो अर्ज निवडून स्वतंत्र तक्रार करा. मग त्या ठिकाणी आपल्याला नक्की कशामुळे नुकसान झाले आहे याचा तपशील त्या ठिकाणी येणार आहे. मग पिकांचे फोटो काढून त्या ठिकाणी सबमिट करा. यानंतर तक्रार यशस्वीरित्या नोंद केल्याची केली असल्याची खात्री डॉकेट I D मिळेल. यावर तुम्हाला विमा मिळतो, त्यामुळे हा जपून ठेवा. तर मित्रांनो, जर तुम्ही नोंदणी केली की तुमच्या मोबाईलवर त्या संदर्भातला मेसेज येतो, किती तारखेला केली, किती तारखेला तुमचे अतिवृष्टी झाली आणि अशा प्रकारचा जो मेसेज येईल तो आपण जपून ठेवायचा आहे. किंवा आपण प्रधानमंत्री पीक विमा वेबसाईटवरून आपल्याला ही नुकसान भरपाईची नुकसानाची नोंद करता येईल, तक्रार करता येईल. मग प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरून तुम्हाला पिकाच्या नुकसानाची तक्रार करावी लागेल. त्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या संकेतस्थळावर जा, म्हणजे P M F B Y dot G O V dot in. यानंतर त्यावर रिपोर्ट क्रॉप लॉस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग कोणत्या इन्शुरन्स कंपनीमध्ये तुमच्या विमा कं पिकाचा विमा काढला आहे ती कंपनी निवडून त्यात आपला सर्व तपशील भरा. त्यानंतर नुकसानीची तक्रार दाखल केल्यानंतर मिळणारा नंबर सेव्ह करा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला ही नोंदणी करण्यासाठी आपण जो पीक विमा भरताना आपल्याला जी पावती मिळाली आहे, जो मेसेज आला आहे तो त्या ठिकाणी असणे गरजेचे आहे सोबत, कारण की त्याच्यावरचा जो पावती क्रमांक लागणार आहे. मग कृषी विभागाकडेही आपल्याला या ठिकाणी तक्रार करता येणार आहे. यासाठी कृषी विभागाने हेल्पलाईन क्रमांकही देण्यात आला आहे. यासाठी नुकसानाची तक्रार दाखल संबंधित विभागाकडून टोल फ्री क्रमांक चौदा चव्वेचाळीस सात या ठिकाणी आपण या टोल फ्री क्रमांकावर आपण तक्रार करू शकतो. या क्रमांकावर शेतकरी कॉल करून आपल्या झालेल्या नुकसानीची तक्रार दाखल करू शकतात. तर मित्रांनो, अशा तीन पद्धतीने आपण या ठिकाणी तक्रार दाखल करू शकतो आणि ही तक्रार मित्रांनो बहात्तर तासाच्या आत करायची आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.